नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. माझं डोकं चालतंय तोपर्यंत तुम्ही काळजी करू नका, खुर्चीत बसून संपवेन. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा विरोधकांना थेट इशारा. मी अजूनही थकलेलो नाही, मात्र क्रिकेट खेळताना तरुणपणात पायाला लागलं होतं, त्यामुळं पायाचं दुखणं आता सुरू आहे. आता माझं वय 77 आहे, त्यामुळे ते दुखणं त्रास देणारच, पण माझं डोकं चालतंय त्याला काय करायचं? डोकं चालतंय तोपर्यंत तुम्ही काळजी करू नका, खुर्चीत बसून संपवीन, असा थेट आणि सूचक इशारा विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोधकांना दिला आहे. फलटण येथे रविवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास एका कार्यक्रमात बोलत असताना विरोधकांवर निशाणा साधला. माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण मी 1991ला फलटणमध्ये केलं होतं. तेव्हापासून आम्हाला 25 ते 30 वर्ष चाललेलं चुकीचं राजकारण पटत नव्हतं. त्या काळी विकास आणि सामान्य माणूस नव्हे तर सत्ताच केंद्रबिंदू होती. या सगळ्या चाललेल्या चुकीच्या बाबी थांबवण्यासाठी आम्ही राजकारणात पडलो. आम्ही राजकारणात आल्यावर फलटणसाठी विकास केला, पाणी आणलं, तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाला पात्र राहून आम्ही काम केलं आहे. हा विश्वास घालवू नका एवढंच मी सांगतो, असे आवाहन श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केले. आत्तापर्यंत जे केलं आहे ते सांभाळायची कुवत कोणत्या कार्यकर्त्यामध्ये आणि तालुक्याच्या नेतृत्वामध्ये आहे हे आम्हाला जरा सांगा. आम्ही राजकीय भांडण सोडवतो, आम्हाला कोणाबद्दल बोलायचं नाही, पण हे सगळं गणित जे गेलं आहे, उरमोडी झालं नसतं तर माणला पाणी कुठून मिळालं असतं? जिहे गटापूरला अर्धा TMC पाणी मी दिलं. पाणी म्हटलं की राजकारण आलंच, मला आता त्यात पडायचं नाही, आपण आपला तालुका सांभाळायचा, असे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केले.
संस्कृती आणली, शांतता आणली, विकास तर केला, हे सगळेजण कार्यकर्ते बोलले, पाणी तर आणलंच. तर तो विषय असा आहे की आता माझ्यासमोर प्रश्न असा आहे की मी तर थकलो थकलो तर नाहीच आहे, पायाचं दुखणं आहे तर आहे, क्रिकेट खेळताना 20व्या वर्षी लागलेली दुखणी आज 77व्या वर्षी कुठेतरी त्रास देणारच आहे. परंतु डोकं चालतंय त्याला काय करणार? डोकं जोपर्यंत आहे तोपर्यंत मी नका काळजी करू, खुर्चीत बसून संपवेन. बरं का, तो काही विषय नाही आहे. हे केलं, हे सांभाळायचे कुवत कुठल्या कार्यकर्त्यात, इथल्या कुठल्या तालुक्याच्या नेतृत्वात ते सांगा. आम्ही राजकीय भांडणं सोडून देऊ, आम्हाला काय कोणाबद्दल बोलायचं नाही. परंतु हे सगळं गणित जे केलंय तालुक्याचं, ज्यांनी ज्यांनी म्हणलं की डोंबलकोळी झाली, निरादेवगडी, अहो डोंबलकोळी निरादेवगडी काही तर माणसे लोक आहेत. उरमोडी झालं नसतं तर तुम्हाला पाणी कुठून आलं असतं? जे कटापूरला 50.50 TMC पाणी कोणी दिलं? मी दिलं.
या सगळ्या गोष्टी आपण केल्या, परंतु राजकारण म्हणलं की पाणी म्हणलं की राजकारण आलं आणि आता ते काही आपल्याला करायची इच्छा नाही.
कराड तालुक्यातील शेनोली येथे शॉर्ट सर्किटमुळे आग, सुदैवाने घरातील 15 जण थोडक्यात बचावले. कराड तालुक्यातील शेनोली येथे शॉर्ट सर्किटमुळे आग, सुदैवाने घरातील 15 जण थोडक्यात बचावले. शेनोली तालुका कराड येथे शहनवाज मुल्ला यांच्या घरावर सोमवारी मध्यरात्री 1 वाजता शॉर्ट सर्किटमुळे 11,000 व्होल्टच्या मेन एक्सटेन्शन लाईनला भीषण आग लागली. या घटनेत घरावरील विद्युत साहित्य जळून खाक झाले असून घरात झोपलेल्या 15 जणांचा जीव थोडक्यात बचावला. घरातील लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि कुटुंबातील सदस्य गाढ झोपेत असताना अचानक आग लागल्याने एकच घबराट व गोंधळ निर्माण झाला. आगीची घटना घडताच गोंधळ घबराट निर्माण झाली. सदरची घटना पाहताच महावितरणचे कर्मचारी विशाल विजय गायकवाड व समीर मुल्ला, रात्र गस्तीवरील पोलीस कर्मचारी खाडे व इतर कर्मचारी, ग्रामस्थ यांनी धाडसाने मेन लाईन बंद केली आणि आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. सदरची घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी करून नोंद केली. वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. भाडळे येथील 2 युवकांचा समावेश. शालेय विद्यार्थिनींना शाळेत येत जात असताना त्यांचा मोटारसायकलवरून पाठलाग करून शरीर सुखाची मागणी करत अश्लील स्पर्श केल्याप्रकरणी भाडळे येथील दोघांविरोधात वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात पोस्कोचा रविवारी रात्री 10 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अभि शिकरे वय 22 व वायरमन सुतार वय 28 राहणार भाडळे अशी दोघा संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 5 जानेवारी ते दिनांक 20 फेब्रुवारी दरम्यान भाडळे ते नागेवाडी रस्त्यादरम्यान अभि शिकरे व वायरमन सुतार दोघे शालेय विद्यार्थिनींचा मोटारसायकलवरून पाठलाग करत शारीरिक सुखाच्या मागणीसाठी त्रास देत होते. त्याचवेळी दोघा आरोपींनी दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दोघींना त्यांच्या इच्छेविरुद्ध खोलीत ओढत नेऊन जबरदस्ती करत मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. तसेच याबाबत कोणालाही काही सांगितल्यास संबंधितास तसेच कुटुंबियास जीवे मारण्याची धमकी दिली. संबंधित विद्यार्थिनींनी दिलेल्या फिर्यादीवरून वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सातव तपास करत आहेत. उंब्रजमध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार, एक जण गंभीर जखमी. अज्ञात वाहनचालकावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावर उंब्रज येथे दुचाकीला पाठीमागून दिलेल्या अज्ञात वाहनाच्या धडकेत युवकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. रविवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. या प्रकरणी अज्ञात वाहनचालकाच्या विरोधात उंब्रज पोलीस ठाण्यात सोमवारी सकाळी 10 वाजता गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राहुल सोमा जावळे वय 30 राहणार उंब्रज असे अपघातामधील मृत व्यक्तीचे नाव आहे, तर दशरथ विष्णू कुडाळकर हे जखमी झाले आहेत.
शब्बीर चांदसा पठाण, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, महामार्गावर कराड ते सातारा मार्गे जात असताना दुचाकीला टेम्पोसारख्या वाहनाने पाठीमागून धडक दिली. त्यात दुचाकीवरील दोघेजण रस्त्यावर पडले. जोराची धडक बसल्याने त्यातील एक जण गंभीर जखमी झाला, तर दुसऱ्यास डोक्याला मार लागला. अपघातानंतर वाहनचालक वाहन घेऊन घटनास्थळावरून पसार झाला. जखमींना स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या मदतीने तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्या दरम्यान गंभीर जखमी युवक राहुल जावळे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे तपास करत आहेत.